नमस्कार, आपलं मनमध्ये आपलं स्वागत आहे. Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजचा व्हिडिओला विषय घेतला आहे काँग्रेसचं उदयपूर अधिवेशन आणि तिथं झालेले ठराव महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पाळणार का? 2022ला उदयपूर, राजस्थान राज्यातलं उदयपूर, तिथं काँग्रेसचं एक अधिवेशन झालं, चिंतन शिबिर. आणि त्या चिंतन शिबिरामध्ये अध्यक्षीय भाषण सोनिया गांधींचं झालं आणि तिथं काही ठराव करण्यात आले. त्यातला सगळ्यात मोठा ठराव होता की यापुढे काँग्रेस एका परिवाराला एकच पद देणार, एका व्यक्तीला एकच पद देणार आणि त्याची अंमलबजावणी काटेकोर करणार. 2022च्या नंतर आता ही विधानसभा पहिल्यांदाच महाराष्ट्रात येते. लोकसभेमध्ये बऱ्यापैकी काँग्रेसने याचं पालन केलेलं आहे. काही अपवाद आहेत, मल्लिकार्जुन खरगे, सोनियाजी, पण उदयपूरच्या अधिवेशनामध्ये इतकं काटेकोर पालन केल्यानंतर लोकसभेमध्ये जे तिकीट वाटप काँग्रेसकडून झालं त्याच्यामध्ये शक्यतो परिवारवाद कमी झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं. 99 जागा काँग्रेसच्या पदरात पडल्या. आता पहिल्यांदा सोनियाजी स्वतः राज्यसभेवर गेल्या आणि राहुल गांधीला त्यांनी तिकीट दिलं काँग्रेसचं, ते खासदार झाले. दोन ठिकाणी तिकीट दिलं आणि आता वायनाडमधून त्यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथं प्रियंका गांधी उभारण्याची शक्यता आहे. म्हणजे एकाच घरात तीन पदं त्यांनी स्वतःच्या घेतली. मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे सन्माननीय अध्यक्ष आहेत, ते स्वतः आता पार्टीचे अध्यक्ष आहेत, राज्यसभेमध्ये ते खासदार आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलाला कर्नाटकात मंत्री केलं आहे आणि जावाई आता लोकसभेला निवडणुकीला उभारले. मग अगदी महाराष्ट्राच्या बाजूला इथं कर्नाटकामध्ये खंड्रे मंत्री आहेत, त्यांचे चिरंजीव आता लोकसभेत खासदार म्हणून निवडून आले आणि मग ही संख्या फार मोठी आहे. अगदी हरियाणात भूपेंद्र हुड्डा आणि त्यांचा मुलगा दीपेंद्र हुड्डा आहे, राजस्थानमध्ये अशोक गहलोत आणि त्यांचा मुलगा खासदार आहे. तर ही संख्या बऱ्यापैकी वाढतच चालली आहे. आत्ता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि जे अध्यक्ष झाल्यानंतर ज्यांच्या कार्यकाळामध्ये काँग्रेस अजून हारली नाही, म्हणजे चांगले रिझल्ट आहेत नाना पटोलेंचे, म्हणजे पोटनिवडणूक आहे ते जिंकले, कसब्याची पोटनिवडणूक त्यांच्या काळात जिंकली, महाराष्ट्रामध्ये आता निकाल चांगले आले लोकसभेचे आणि नाना पटोले हे प्रस्थापित पुढाऱ्यापेक्षा अजून वजनदार ठरले आणि राहुल गांधी त्यांचा ऐकतात अशी महाराष्ट्रात चर्चा आहे. तर नाना पटोले काय करणार आता? स्वतः उदयपूरच्या या चिंतन शिबिरात झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करून महाराष्ट्रामध्ये एक परिवार एक पद ही विधानसभेला काटेकोर अंमलबजावणी करणार का? एक व्यक्ती एक पद याची काटेकोर अंमलबजावणी करणार का? का जे सोनिया गांधींनी केलं, जे मल्लिकार्जुन खरगेंनी केलं तशीच परवानगी सगळ्या महाराष्ट्रातल्या काँग्रेस पुढाऱ्यांना देणार? हा खरा चर्चेचा विषय आज महाराष्ट्रामध्ये आहे. परिवारवाद तसा सगळ्याच पक्षात गेलेला आहे, पण आत्ता भाजपमध्ये जो परिवारवाद दिसायला आहे म्हणजे काँग्रेसमधलाच परिवारवाद भाजपमध्ये तसाच सरकत गेला. म्हणजे नारायण राणे आणि त्यांचा मुलगा, नारायण राणे केंद्रात मंत्री होते, मुलगा आमदार होता. मग नारायण राणे आणि मुलगा भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये नारायण राणे आता खासदार आहेत, मुलगा आमदार आहे. अशोक चव्हाण खासदार म्हणून निवडून राज्यसभेत गेले, भाजपचे आहेत, त्यांची मुलगी आता विधानसभेची तयारी करते. आणि मग महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीत अशीच परिस्थिती, काँग्रेसमध्ये अशीच परिस्थिती. परंतु काँग्रेसनं काही सुधारणा करण्याच्या दृष्टीनं, जसं राजीव गांधींनी मला वाटतं 19ला राजीनामा दिला काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा आणि मधल्या काळामध्ये कार्यवाह अध्यक्ष म्हणून सोनियाजी होत्या मल्लिकार्जुन खरगे येईपर्यंत. आणि मग मल्लिकार्जुन खरगे अध्यक्ष होण्याच्या अगोदर उदयपूरचं जे चिंतन शिबिर झालं तिथं हा ठराव घेण्यात आला. तिथं 10 मुद्दे काढण्यात आले होते की काँग्रेसला डेव्हलप करण्यासाठी काय करायचं, सामान्य कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. आणि मग सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळण्यासाठी एक व्यक्ती एक पद याची काटेकोर अंमलबजावणी करायची आणि एक व्यक्ती एक पदच नाही ते एक परिवार एक पद याची काटेकोर अंमलबजावणी करायचं. हे उदयपूरच्या शिबिरात अतिशय म्हणजे असा निर्णय आहे की ज्याची काटेकोर अंमलबजावणी करण्याचं त्यांचं ठरलेलं आहे. आत्ता महाराष्ट्रामध्ये 2024ला कदाचित ऑगस्टमध्ये आचारसंहिता लागेल आणि सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये निवडणुका लागण्याची शक्यता आहे. 288 मतदारसंघामध्ये ही म्हणजे ह्या नियमाचं पालन तंतोतंत करण्याची क्षमता नाना पटोलेंची आहे. फक्त ते काटेकोरपणानं त्याची अंमलबजावणी करतील का ती मोठे पुढारी आहेत म्हणून घाबरतील? प्रस्थापित पुढाऱ्यांनी नाना पटोलेंना तसंही पार्टीचा अध्यक्ष म्हणून फारसं महत्त्व कधी देण्याचा प्रयत्न केलेला नाही. पण नाना पटोले तसेच दंड मारून उभारले, दमदार पद्धतीनं त्यांनी काम केलं आणि काँग्रेसच्या ज्येष्ठ लोकांच्यापेक्षाही ते स्वतः भरपूर वेळ देऊन अगदी जे प्रस्थापित लोक होते काँग्रेसमधले ते सुरुवातीच्या काळात नाना पटोलेंना अध्यक्ष केलं तरी फार काही त्यांचं अस्तित्व मान्य करायचे नाहीत. परंतु नाना पटोलेंनी स्वतःच्या आतापर्यंतच्या दिलेल्या निर्णयातून हे सिद्ध केलंय की नाना पटोले हे कर्तबगार अध्यक्ष आहेत, त्यांच्या काळात निकाल चांगले लागले, म्हणून आता नाना पटोलेकडून काँग्रेस कार्यकर्त्यांची पण अपेक्षा वाढली आहे की आता परिवारवाद आणि एक व्यक्ती एक पद याची अंमलबजावणी आपण करणार का? हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. Aapla mann यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapla mann यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.